खऱ्या भक्ताला जेव्हा त्याच्या देवाला भेटायची ओढ लागलेली असते किंवा जेव्हा एखादे संत आपल्या ईश्वराला, परमेश्वराला भेटण्यासाठीचा हट्ट करत असतात किंवा त्याची वाट पाहत असतात, त्यावेळेसचा प्रसंग जर डोळ्यासमोर आणला तर तो असा असतो की ते तहान, भूक, झोप ह्या सर्व गोष्टी विसरून जातात आणि केवळ त्यांच्या मनामध्ये एकच ध्यास असतो की केव्हा जाऊन मी माझ्या देवाला भेटेन, केव्हा जाऊन मी त्याच्या चरणामध्ये स्पर्श होईल, त्या चरणाला स्पर्श करेल, केव्हा मी त्याचं दर्शन घेईल, ते त्याचं वैभव, ते डोळे भरून मी त्यांचं रूप पाहील, असं त्यांची अवस्था झालेली असते. ही अवस्था म्हणजे कोणती अवस्था असते, तर ज्यावेळेस आपण आपल्या भक्तीला एका उच्चतम <clears throat> मार्गावर घेऊन जात असतो किंवा एका वरच्या लेवलवरती घेऊन जात असतो, त्या त्या वेळेस आपल्याला परमेश्वराची आठवण होत असते किंवा ही साक्ष आपल्याला प्रत्यक्षपणे दर्शन देत असते. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये म्हणतात की साधन संपत्ती हेची माझे धन, सकळ चरण विठोबाचे, शीतळ हा पंथ माहेराची वाट, जवळीच नीट सुखरूप, वैष्णवांचा संग रामनाम गाणे, मंडित भूषणे अलंकार, भवनदी आड नवतीस झाली, कोरडीच चाली जावे पाय, माय बाप दोघे पाहतील वाट, ठेवून या कटी कर उभी, तुका म्हणे केव्हा देखेन कळस, पळाली आळस निद्रा भूक. एवढ्या सुंदर अशा शब्दांमध्ये संत तुकाराम महाराजांनी त्यांना लागलेली जी पंढरीची ओढ आहे, जी पांडुरंगाची विठुमाऊलीची जी ओढ आहे, रुक्मिणी मातेसाठीचं दर्शन घेण्यासाठीची जी ओढ आहे, ती ह्या अभंगाच्या माध्यमातून सांगितली आहे. ते म्हणतात की साधन संपत्ती हेची माझे धन, सकळ चरण विठोबाचे. आपल्या सर्वांसाठी वेगवेगळी साधन आणि संपत्ती असते, कारण आपण या कलियुगात राहताना या साधन संपत्तीमध्ये, विषयांच्या गोष्टींमध्ये आपण अडकून पडतो. आपल्याला पैसा, संपत्ती, धन, सोनं, नाणं या सगळ्या गोष्टींचं जास्त महत्त्व वाटतं आणि त्याच्या पाठोपाठ आपण दुःखाला कवटाळून बसतो. परंतु संतांचं असं नसतं. संतांनी सर्वस्व अर्पण करून टाकलेलं असतं. म्हणून ते म्हणतात की साधन संपत्ती हेची माझे धन, सकळ चरण विठोबाचे. ह्या विठोबाचे चरण, विठोबाचे दर्शन हेच माझ्यासाठी सर्व प्रकारची साधन संपत्ती आहे, असा त्यामागचा अर्थ आहे. मला याच्यापेक्षा दुसऱ्या कोणत्याच गोष्टीचं मौल्य वाटत नाही किंवा इतर कोणत्याच गोष्टी माझ्यासाठी मूल्यवान नाहीत. केवळ माझ्या विठोबाचे चरण हेच माझ्यासाठी सर्व गोष्टींनी साधन आणि संपत्ती आहे. शीतळ हा पंथ माहेराची वाट, जवळीच नीट सुखरूप. आणि जेव्हा ही पंढरीची वाट धरतो, ही वाट मला माझ्या माहेराची वाट वाटते, कारण माहेराची जी ओढी असते, माहेरामधली जी गोडी असते, जो आपुलकी असतो, जी आपुलकी असते, जी माया प्रेम असतं, जे वात्सल्य असतं, हे सर्व काही मला या वाटेवर मिळतं, या पंढरीच्या पांडुरंगाकडे मिळतं. म्हणून हा जो पंथ आहे, ही जी वाट आहे, ही शीतल आहे, शांत आहे, माझ्यासाठी योग्य आहे, नीट आहे आणि जवळची तर आहेच आहे. शिवाय माहेरमध्ये गेल्यानंतर जे सुखरूपपणा वाटत असतो, जो आपलेपणा वाटत असतो, तो सर्व सुखरूपपणा, तोच आपलेपणा मला या विठोबाच्या पंढरीच्या वाटेवरती वाटतो असं ते सांगतात. वैष्णवांचा संग रामनाम गाणे मंडित भूषणे अलंकार. आता वैष्णवांच्या सोबत मी रामनाम गात असतो, त्यांच्यासोबतच मी ह्या विठोबाचं नाव घेत असतो आणि त्याच धुंदीमध्ये असतो. आणि ह्या सर्व गोष्टी कशा आहेत मला तर एखाद्या अलंकारापेक्षाही मोठ्या आहेत. किंबहुना हे अलंकारच मी भूषण आहेत माझ्यासाठी. असल्या प्रकारचे रामनाम गाणं ह्या वैष्णवांच्या संगीत हेच माझं अलंकार आहेत, हेच दागिने आहेत. आणि हे अलंकार दागिने आम्हाला भूषणसुद्धा दिसतात. इतर तुमच्या अंगावरती जे सोन्याचे दागिने असतील त्यांना देखील तेवढी चकाकी किंवा चमक नसेल किंवा ते देखील तुमच्या अंगावर तेवढ्या प्रमाणात शोभून दिसत नसतील जेवढ्या प्रमाणात आमच्या अंगावरती वैष्णवांच्या सोबत रामनाम गात असतो आम्ही, तेव्हा ते अलंकार असे चांगल्या प्रकारे भूषण दिसत असतात. पुढे सांगतात ते की भवनदी आड नव्हतीस झाली, कोरडीच चाली जावे पायी. म्हणजे काय की या वाटेवर जाताना आम्हाला कधीच कोणत्या गोष्टीनं अडवलं नाही. ही भवनदी जी आहे ही विषयांची नदी आहे, ही कधी आड आम्हाला आलीच नव्हती, हिनं कधी आम्हाला अडथळा केलाच नाही. आणि अशा प्रकारे हिनं आड न कधी आडवी न आल्यामुळे आमचे कोरड्या पायानंच आम्ही गेलेलो आहोत. म्हणजेच कसल्याच प्रकारचे आम्ही आमिष किंवा कसल्याच प्रकारचं प्रलोभन, ह्या विषयाचं सुख, ह्या भौतिक गोष्टीचं रमून जाणं या गोष्टीत आम्ही अडकलो नाहीत. आमचे पाय ह्या गोष्टीपासून कोरडेच राहिले आणि आम्ही विठोबाकडे गेलोत. आपल्या देखील आयुष्यात जेव्हा ह्या गोष्टींचा स्पर्श आपल्याला होत नाही, जेव्हा आपण कामामध्ये प्रामाणिकपणा ठेवत असतो, व्यवसायामध्ये भ्रष्टाचार, नोकरीमध्ये भ्रष्टाचारपणा हा सर्व गोष्टी सोडून देत असतो, जेव्हा आपण पूर्णपणे शुद्ध अंतःकरणाने देवाच्या ओढीला जात असतो तेव्हा आपल्याला देखील ही कसल्याच प्रकारची बाहेरची घाण लागलेली नसते आणि आपण कोरड्या पायानं परमेश्वराकडे जात असतो. ठेवून या कटी कर उभी, तुका म्हणे केव्हा देखेन कळस. त्याच्या अगोदर संत तुकाराम महाराज काय म्हणतात की मायबाप दोघे पाहतील वाट, ठेवून या कटी कर उभी. म्हणजे माझे मायबाप, हे मायबाप कोण तर विठ्ठल आणि रुक्मिणी, हे माझे दोन मायबाप. रुक्मिणी माझी माय आणि विठ्ठल माझा बाप, हे माझे मायबाप जे दोघे आहेत हे माझी वाट पाहत असतील की केव्हा हे येतील मला भेटायला म्हणून. आणि ते कसे वाट पाहत असतील तर ठेवून या कटी कर उभी, उभे राहून आपल्या कटेवर कर ठेवून, हात ठेवून माझी वाट पाहत असतील केव्हा येतोय म्हणून. तुका म्हणे केव्हा देखेन कळस, पळाली आळस निद्रा भूक. माझ्या मनाला आता असं वाटतंय की केव्हा एकदा जाऊन मी ह्या मंदिराचा, ह्या विठोबा रायाचा, पंढरीचा कळस पाहीन, त्यांचं दर्शन घेईल आणि हे सुख माझ्या डोळ्यामध्ये साठवून ठेवल. आणि यासाठी, हे पाहण्यासाठी मी माझी आळस विसरलो आहे, माझी भूक विसरलो आहे, तहान विसरलो आहे, झोप विसरलो आहे. मला आता कोणत्याच गोष्टीचं काही वाटत नाही. केवळ मनामध्ये एकच ध्यास आहे की पांडुरंगाचं, रुक्मिणी मातेचं दर्शन घेणं आणि मन प्रसन्न तृप्त करून घेणं.
अशा प्रकारचा प्रसंग आपल्या देखील जीवनामध्ये शब्दशः उभा राहिला पाहिजे. हे सर्व गोष्टींचं चित्रण हे जो ऐकता क्षणी आपल्या डोळ्यासमोर उभं राहिलं पाहिजे. हे सर्व गोष्टी आपल्याला देखील मिळू शकतात. फक्त गरज कोणत्या गोष्टीची आहे तर आपल्या श्रेष्ठतम अशा भक्तीची आहे, आपल्या चांगल्या वागण्याची आहे. आपण आयुष्य जगत असताना उणे दुणे काढत बसतो, हेवे देवे काढत बसतो, चर्चा करत बसतो, एकमेकांना नावं ठेवणं, दूषणं ठेवणं ह्या गोष्टी आपण करत असतो. नको असलेल्या भौतिक सुखांच्या गोष्टीच्या मागं लागलेलो असतो आणि मग आपलेपणा आपल्यामध्ये राहत नाही, प्रामाणिकपणा आपल्यामध्ये राहत नाही. आणि अशा वेळेला जर आपल्याला पांडुरंग समोर जरी उभा राहिला तरी तो कसा दिसेल? कारण आपल्या डोळ्यावर जी झापडं लागलेली असतात, डोळ्यावर ज्या पट्ट्या बांधल्या गेलेल्या असतात, ह्या सर्व भौतिक सुखाच्या पट्ट्या असतात आणि ह्या पट्ट्यांमधून, ह्या चष्म्यांमधून कधीच देवाचं दर्शन होत नाही. जेव्हा आपलं अंतर्मन शुद्ध असतं, निर्मळ असतं, स्वच्छ असतं, प्रामाणिक असतं, सत्सद्विवेक बुद्धी आपल्याला प्रत्येक वेळेस साथ घालत असते, त्यावेळेला जेव्हा आपण अंतःकरणाच्या चक्षुतून, अंतःकरणाच्या डोळ्यातून जेव्हा आपण परमेश्वर पाहतो तेव्हा त्याचं जे रूप दिसतं ते त्याचं खरं रूप असतं. आणि हे रूप देवामध्ये शोधण्याची काय गरज आहे? हे सर्व रूप आपल्या अंतर्मनातच असलं पाहिजे. त्यासाठी आपण स्वतः अगोदर चांगले असले पाहिजेत. जर आपण स्वच्छ, चांगले, निर्मळ असू, शुद्ध असू, प्रामाणिक असू तर परमेश्वर देखील आपल्याजवळ असायला काहीच हरकत नाही. त्यासाठी गरज आहे एका श्रेष्ठ अशा भक्तीची, उच्च अशा विचारांची, चांगल्या आचरणाची, प्रत्येकाला देणाऱ्या मायेची. आणि आपलं कार्य हे परमेश्वराने दिलेलं आहे, ते कार्य कसं प्रामाणिकपणे पार पाडता येईल हा एकच ध्यास आपल्या मनामध्ये कायमस्वरूपी असला पाहिजे. तरच आपल्याला परमेश्वराचं, पांडुरंगाचं, रुक्मिणी मातेचं दर्शन होईल. जय जय रामकृष्ण हरे. खऱ्या भक्ताला.